बघा नांग निंगडा झोपला आता. काय तुम्ही बघू शकता बादशाला लपडा आला इथं जाम मोठा. आणि मग दोन टाइमपास चालू आहे.
पाच सौ पचास का टोला.
बोल. शाबास.
शाबास शाबास, विकेट घेतले.
अरे उडी तर मार.
अरे उडी कशाला ते करायला लावला.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. जामजणांनी कमेंट करून सांगितलं का डेली ब्लॉग घे, डेली ब्लॉग घे, घरातले पण घे पण घे. तर चला घेऊया घरातले पण, पण रोज रोज नाही जमणार कारण की मॅची पण असतात आणि आज पण मॅच आहे. तर आता पहिले मॅचलाच चालू आहे, नाश्ता करतो आणि पहिलाच राऊंड आहे, बघूया काय होतं मॅचचं. आज नागपंचमी पण आहे आणि सर्व नागांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नाश्ता करून घेऊया आणि मॅचला जाऊया. आणि मॅच पण अशी आहे ना का दोन गाव एक करून एंट्री आहे. तर आमची आणि मोठ्या गाववाल्यांची एक टीम आहे आणि आम्हाला लागले खांबालपाडा आणि जुनी डोंबिवली, त्यांची दोघांची एक टीम आहे. म्हणजे पाच सहा प्लेअर एका टीममध्ये, एका टीमचे पाच, एका टीमचे सहा, अकरा जण खेळतील. चला आता हॅपी नागपंचमी.
यावेळेला ओव्हरपिच बॉल होता, down the ground straight hit, ball जाईल सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी षटकार. परत एक वेळा बॉल ओव्हरपिच आहे, कॅच हिटचा कॉल आहे, फिल्डर आहे तिथे, परंतु मला वाटते प्रेक्षक बनून राहील आणि बॉल जाईल सीमारेषा पलीकडे सहा धावांसाठी. जयदेव जोशीने मागील दोन बॉल थोडेसे पुढे टाकले आणि त्याचा फायदा यशने उचलला षटकार. धावा, चांगला फटका, चांगलं टायमिंग, रॉकेट बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, फ्लॅट अँड फ्युरियस, अंपायरचा इशारा षटकार.
तर काय एक राऊंड जिंकलोय आणि आता आम्ही सांडवेस खावायला आलोय. काय खावायला आलोय? सांडवेस. आता खातो मस्तपैकी आणि जातो परत लगेच राऊंड आहे. आता काय राऊंडचं माहीत नाही, जरा भविष्य वाटते का तुला? काय भविष्य वाटते तुला?
जिंकू ना भाई, तू आला भाई साईड.
चला आता सांडवेस खावा मुखात.
एक यंगस्टर Yash Chaudhary. पुढील चेंडू यावेळी अप्रतिम फटका, काय कनेक्शन बघायला मिळतं बॅटचा आणि बॉलचा. अगदी रूम दिला, जागा दिली आणि चेंडूला पॉइंट कव्हर रिजनच्या वरून डिस्पॅच करून टाकलाय सहा धावांसाठी. ह्यूज हँडसम मोठा षटकार यश चौधरीच्या बॅटमधून.
चेंडू टाकू शकत नाहीये. यावेळी पुन्हा एकदा कटचा फटका, यावेळी देखील अगदी डिस्पॅच केलाय चेंडूला. अजून एक मोठा फटका, Yash Chaudhary ब्रँडेड षटकार बघायला मिळतोय. डीजे.
तर काही दुसरा पण राऊंड जिंकलोय.
आणि हे बघा आमच्याकडे फुल जेवा बिवायला आहे इथं. भात आहे, डाल भात आहे. आज नागपंचमी आहे इथं. काय मग आज ब्लॉग घेतलाय रे मी.
जेवायची इच्छा नाही, एवढं पोट भरलेलं आहे.
जेवायची जिंकलोय त्याच्यातच पोट भरलाय काय बाई. कोल्हाच्या मुली आहे का?
बॉल पकड ना बरोबर. हा काय?
हे वाढ ना नीट तू. हे पापड टाक खा. भाजी कमी पापड जास्त. ओय, ओय, ओय. बाबा भिजले भिजले.
कोणला बोलते? कोणला नाही. ए, अरे कुठे आलाय?
हे कुठं चाललाय
ए तुझ्या मावशीची.
सोन्या? नांग निंगडा बघायचा का? नांग निंगडा नागपंचमीचा. हे बघा नांग निंगडा. नाग निघलाय बघा.
आयुब की पहली गेंद केतन म्हात्रे को.
बॉलरचं नाव ना आयुब ना?
आयुब शेख तो केतन म्हात्रे आणि ये अरे रे तरी पण किती वेळा गेला.
काय नाही यार,
हा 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 हा
गेला. बघा नांग निंगडा झोपला आता. गेला पक्याला. दादा ए ए ए
सोड.
आई ग गेला.
मॅचचा man of the match batsman. आणि हा बघा चौधर्या. कमॉन यश. असतोय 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 असतोय. पहिला बॉल बघू आता कसा काय. शाबाश शाबाश. चला आता बोल. दुसरा बॉल. शाबाश शाबाश शाबाश. विकेट घेतले. कडक. आयुबचा विकेट गेला रे. बॉल डॉट, दुसरा विकेट. मेन बॅट्समॅन यो पण ताडाली जाता. बघू आता. हा nice ball nice ball nice ball.
एकच एकच एकच. ठीक आहे ठीक आहे, आरामात आरामात.
आरामात.
शाबाश
शाबाश. आज तीन.
शाबाश शाबाश शाबाश.
सहा आहे, सहा.
नाही नाही सहा नाही.
शाबाश यार, बॉलिंग आहे यार, शाबाश शाबाश. एक पण डोका लावला यशनी, घेतले विकेट. शाबाश. लास्ट बॉल टू गो. बघ
लास्टला नको ना खाऊ.
लास्टचा बॉल सिक्स खाल्ला, पागल नॉन सेन्स. चला पहिला बॉल फेस करत. अरे काय केलं याने? पाच सौ पचास का टोला. शाबाश. अरे रे आउट झाला रे, आउट झाला.
मार मार मार. हे झाला झाला झाला, संपला संपला. अरे व्हिडिओ आवडता म्हणून मारत नाही. ए जोरात बोल ना, पोलीस आली, जोरात बोल ना, पोलीस आली, पोलीस आली, पोलीस आली. चालू आहे का?
मग काय
जगऱ्यान मारणार.
ए यश, ह्याचं काय
असं बघा, कापला तर
असं दहा किलो ए, भाताची कोण भाताची कोण?
निघतील.
ए उडी मार ना एकदा, एकदा उडी. ए उडी मार ना एकदा.
मार स्लो मोशन काढ. अरे उडी तर मार.
अरे उडी कशाला ते करायला लावू ना.
पोट आला, हा पोट आला, ए पोट आला, पोट आला. बॅट घे त्याच्या हातात, नाही बॅट मुळे जमत नाही त्याला.
काय तुम्ही बघू शकता बादशाला लपडा आला इथं जाम मोठा, आणि मग दोन टाइमपास चालू आहे.
ह्याला बघून घाबरले सगळे.
याला बघून घाबरले. काय बोलू शकता तुम्ही भांडणाबद्दल?
काय ना, आता बघू, यश भाई आलेले आहेत.
भाई नाही, आपण रिपोर्टर आहे.
Reporter, okay okay.
शान नवाब.
मारामारी तर करत नाही, उगी टाइमपास चालू आहे. काय रे?
तू कोणत्या वाटणे आलाय रे? आई, आई. शकता का थांब रे, थांब, थांब,
हिंदी मध्ये बोला ना.
हिंदी हिंदी
हिंदी.
नाही, इंग्लिश इंग्लिश मध्ये बोलू शकता का तुम्ही?
अरे या झाड्याला दोघा तिघांच्या अंगावर फेकला ना तरी पळतील इकडनं सगळे.
दाखवतो कोण दाड्या.
लाट नाही तो.
चला काय, आता जस्ट आलोय घरी आणि आता परत जायचे दीदीकडे, कारण की आज नागपंचमी आणि त्यांना काही बांगड्या घेऊन जायचेत. तर आता मस्तपैकी फ्रेश झालो. बागशाला फुल लफडा झालता आज, मजा आली जरा, फुल झगड्यान भांडला. आता जातो चला. आई डायरेक्ट गप.
कोण आहे बाबू? मामा.
तर चला गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण करून टाका. आणि वॉटरफॉलला पण जायची इच्छा झाली तर असं वाटतंय का दोन तीन दिवसामध्ये या मॅची आहेत मला जरा संडेला पण परत ओपनची, तर मग सोमवारी टायमाला मी गेलो तर जाईन मी कोंडेश्वरला आणि तो पण ब्लॉग घेईन मी. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय.